ओ मोबाईल घ्या ना थोडं बाजूला.
जबाब आणि आरोपींचे कलम 18चे जबाब दिलेले नाहीत, व्हिडिओ वगैरे दिलेले नाही, कागदपत्र मागणी केलेली आहे.
ओ ओ मोबाईल घ्या ना बाजूला. ओ थोडं साईडला घ्या ना.
सरकारी पक्षाने त्यांचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेतलाय.
इधर. पण दोषारोपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षित?
164चे जबाब, आरोपींचे कलम 18 मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही.
पण कोर्टाने तुम्हाला सांगितलं की तो तुमचा अधिकार आहे, तुम्हाला ते सगळं भेटल्याशिवाय कोर्टात
कोर्टाने नाही, तो
अरे मोबाईल थोड़ा उधर लो ना यार बॉस,
सुनावं.
कायद्याप्रमाणेच आमचा अधिकार आहे.
उधर
पण ते होत
मग
वो साइड में उधर के
असताना
आता पुढच्या 26 तारखेच्या आत तुम्हाला कागदपत्र मिळणं अपेक्षित,
साइड. अरे उधर लो उधर,
नाही, आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांनी 26ला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलेलं आहे.
पण ते कागदपत्र दिले का नाही याबद्दलचा शे मागण्यासाठी सुद्धा वेळ मागितला,
थोड़ा उधर ले रे इरफान
हा, त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला.
पण त्याचं काय कारण आहे?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितलाय आणि त्यांना कोर्टाने वेळ दिलाय. कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे.
मग दोषारोप तुम्हाला अर्धवटच भेटला असं
हा,
भाई, मोबाईल उधर
म्हणताय,
अर्धवट भेटला,
लेते थोड़ा राइट में,
पण त्यामुळे काय होणार आहे? म्हणजे असं आहे की तुम्ही जे सांगताय की 164.
राईटला घ्या ना राव,
त्याच्यामुळे मॅटर पुढे जाणार नाही.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार नाही.
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी.
ते त्यांनाच माहीत आता आम्हाला काय त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहीत.
थोड़ा उधर लो, सरक मोबाईल वाले बहुत परेशान कर रहे हैं.
अच्छा, आता 26 तारखेच्या आधी मिळणार आहेत?
ये इरफान थोड़ा उधर उधर होते
नाही नाही, 26 तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित 26ला मिळतील किंवा नंतर मिळतील, 26च्या
पण ही
भाई, थोड़ा राइट में करो ना यार तुम,
आधी नाही मिळणार.
रुटीन प्रॅक्टिस आहे का हे पहिल्यांदा असं घडतं?
तुम्हारा पूरा मेरे फ्रेम में आ रहा है यार,
जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे कागदपत्र चार्जशीट
थोड़ा उधर ले लो.
इधर आओ.
दोषारोप पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे, पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
का दिलं नसेल?
ते त्यांनाच माहीत आता आम्हाला काय सांगता येणार
तर 26ला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीचे जे राहिलेले?
नाही. बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे, जे देणं बंधनकारक आहे ते देणार ना.